ऑनलाईन गेम खेळून तरुण पिढी वाया जाते. Rummy, I P L, Dream Eleven यांसारख्या खेळावर तातडीनं बंदी आणावी अशी मागणी ऑल इंडिया युथ फेडरेशनच्या वतीनं करण्यात आली आहे. ऑनलाईन गेमिंग ॲपवर बंदी घालावी. या खेळामुळे तरुण पिढी वाया जाते. कर्ज काढून गेम खेळताना वेळप्रसंगी आत्महत्या होत आहेत. यावर आळा घालण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून निवेदन सादर करण्यात आलं.
आज संपूर्ण भारत देशामध्ये जो ऑनलाईनचा जुगार चालू आहे बाबा, बेटिंग चालू आहे, याच्या निषेधार्थ आणि या ऑनलाईन जुगार आणि बेटिंगला प्रतिबंधक कायदा या महाराष्ट्र सरकारने केला पाहिजे, या मागणीसाठी आम्ही आज अ, अ, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेलो आहे. ज्या ऑनलाईन या गेमच्या माध्यमातून आज आपण बघतो की धाराशिवमध्ये लक्ष्मण जाधव नावाच्या शेतकऱ्याने कर्ज घेऊन त्याची स्वतःची जमीन विकून आपल्या पूर्ण परिवारासह आत्महत्या केलेली आहे आणि असे अनेक युवक या पूर्ण संबंध भारत देशामध्ये आत्महत्या करत आहे. त्या संदर्भात आणि या- यामुळे अनेक युवकांचे यांना अ, रोजगार जात आहे. कर्ज घेऊन यांना ते असे गेम खेळत असल्यामुळे ते आर्थिक संकटात अ, हे करून नि- निराशातून आत्महत्या करत आहे. त्यामुळं महाराष्ट्र शासनाने या संबंधात त्यांना एक प्र- प्रतिबंधक कायदा या ठिकाणी केला पाहिजे, जेणेकरून या ऑनलाईन गेम संदर्भात बंदी आली पाहिजे.
त्याला तीस टक्के टॅक्स भेटते सरकारला, सरकार कसं काय बंद करेल?
तेच आहे, या शासनाला जवळपास आहे ना लाखो कोटी रुपयाचा टॅक्स या I P एलच्या माध्यमातून, या ड्रीम इलेव्हनच्या माध्यमातून मिळालेला आहे. त्यामुळे हे सरकार अशा बंदीचा कायदा करणार नाही. पण आम्ही हे जे युवा पिढी बर्बाद होत आहे आणि या युवा पिढीला यातून सावरण्यासाठी आम्ही ऑल इंडिया युथ फेडरेशन तर्फे हे संपूर्ण आंदोलन पूर्ण देशभरामध्ये आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि जोपर्यंत ऑनलाईनच्या याच्या संदर्भात काही कायदा नि- कठोर कायदा भारत सरकार निर्माण करत नाही, महाराष्ट्र शासन करत नाही, तोपर्यंत या आंदोलन असंच चालू राहील.